नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क अरविंद शेलार नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
कल्याण माळशेज घाटात भीषण अपघात. कल्याण माळशेज महामार्गावर आवळेगावच्या पुढे उताराच्या वळणावर टेम्पो ट्रॅव्हल्सचा अपघात झाला असून त्या अपघातात जखमी झालेल्यांना टोकावडे येथे दवा उपचारासाठी पाठवले गेले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.